शहादा येथे गाडी लोहार समाजाचा विद्यार्थी गुणगौरव व सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे गाडी लोहार समाज महासंघ व नंदुरबार जिल्हा गाडी लोहार समाज मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी गुणगौरव व सन्मान सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून भगवान विश्वकर्मा व माता सरस्वतीची पूजा करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला अखिल भारतीय गाडी लोहार समाज महासंघाचे संस्थापक अध्यक्ष दिलीप लोहार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, शहादा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी विकास राठोड व समाजातील विविध मान्यवर तसेच गाडी लोहार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात दहावी, बारावी, पदवी व पदव्युत्तर परीक्षेतील यश संपादन केलेल्या तसेच विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. मार्गदर्शन करताना पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी सांगितले की शिक्षण केवळ सुशिक्षित होण्यासाठी नव्हे तर चांगले संस्कार रुजवण्यासाठी आवश्यक आहे. मुलांना आदर्श बोलून नाही तर आचरणातून मिळतो, त्यामुळे ज्येष्ठांनी सजगपणे वागावे. विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सन्मान सोबतच त्यांच्या येणाऱ्या भविष्यासाठी संस्काराची शिदोरी म्हणूनच अशा कार्यक्रमाचे आयोजन आवश्यक आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अखिल भारतीय गाडी लोहार समाज महासंघ नंदुरबार, जिल्हा गाडी लोहार समाज मंडळ शहादा शहर, गाडी लोहार समाज मंडळाचे पदाधिकारी व कार्यकारी मंडळाचे सदस्यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे व डॉक्टर अनिल गोराणे यांनी केले. महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज नाईन्टीन नेशन चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
शिक्षण जे आहे त्याची कुठेही एज लिमिट नसते, त्याच्यामध्ये रिटायरमेंट नसतो. आणि माणसांनी प्रत्येक वेळी जर ओपन माइंड ठेवला तर पुस्तक डिग्री पासून नसेल तर समाजामधून आणि व्यवहारामधून मोठ्या प्रमाणात शिकवण भेटते आणि ती शिकवली शिकलीच पाहिजे. आणि कालांतराने जे काही शिक्षण आणि शिकवणची आवश्यकता आहे ती घेतलीच पाहिजे. तो ऍटिट्यूड, ती जे मानसिकता आहे की मला काही येत नाही, मला अजून शिकवायचं आहे, मला अजून शिकायचं आहे, तो ऍटिट्यूड आपल्या सर्व मनामध्ये असला, आपल्या सर्वांमध्ये असते, तेव्हा आपण एक होलिस्टिक आणि एज्युकेटेड इन टोटॅलिटी असं आपल्याला म्हणता येईल. तर माझी सर्व स्टुडंट, सर्व पेरेंट्सला विनंती राहील की आप कुछ भी करो, इस तरीके से शिक्षण ते वडिलांनी कधी दिली नसेल आहे तो सुद्धा म्हणतो की मी खूप शिकलेलो आहे, आणि जो दाखवणार आहे किंवा प्रस्तुत करणार आहे तो सुद्धा दीड मिनिटामध्ये पूर्ण इतिहास, पूर्ण टेक्निक, मेथडॉलॉजी, शॉर्टकट सर्व दीड मिनिटामध्ये शिकून घेतो आणि लोक लवकर इन्फ्लुएन्स होतात. तर त्यांनी काय केलं की ही त्यांनी इंट्राडे ट्रेडिंग स्टार्ट केली आणि इंट्राडे ट्रेडिंग मधले जे काही त्यांना प्रॉफिट भेटत होते किंवा जे काही त्याच्या प्रॉफिटचा ग्राफ होता ते प्रॉफिटचे ग्राफची एक अर्धा एक मिनिटाची रील बनवायची आणि त्याच्या इन्स्टावर टाकायची की मला आज एवढे लाख प्रॉफिट भेटला, मला आजची ट्रेडिंग मध्ये एवढं सोपी रीतीने दोन तासामध्ये मी ट्रेड घेतला आणि ट्रेड सेल केला आणि मला दो ढाई तीन लाख का प्रॉफिट दो घंटे में हो गया. अशा प्रकारची त्यांनी जे काही रील बनवली आणि त्यांनी त्यांच्या इन्स्टावर टाकली आणि बरेचसे लोक त्याचे ट्रॅपमध्ये फसले. आणि मग त्यांनी जवळजवळ एटी फाय क्रोर लोकांचे दुबई एटी फाय क्रोर एक साधा क्लर्कचा मुलगा जो सायकल सायकोलॉजी त्यांनी ग्रॅज्युएशन त्याचं झालं. तर मी ही यासाठी सांगतो की आपला जो एज्युकेशन आहे.